इन्कलाब जिंदाबाद असं लिहिलेलं आहे आणि यासोबतच 7-12 जमिनीचा कुठला तरी विषय या संबंधित व्यक्तीचा आणि त्या अनुषंगानं त्यांनी उडी मारली असल्याचं समजतंय. पोलिसांनी आता संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला बाहेर आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न या संपूर्ण पोलिसांकडनं केले जात असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. सुप्ती,
अक्षय, ही दृश्य आपण पाहतोय, एका दृश्यामध्ये ही व्यक्ती जाळीवरती उडी मारलेली आहे त्याने आणि दुसरीकडे पोलिसांनी आत्ताची दृश्य आपण पाहतोय, पोलिसांनी या व्यक्तीला सुरक्षा जाळीवरून बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. त्यांना मजल्यावरती उतरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या हातामध्ये काही कागदपत्र होती, तू म्हणतोस काही मागण्या होत्या त्यांच्या, आणखीन काही व्यक्ती त्यांच्यासोबत होत्या की एकटीच व्यक्ती या मंत्रालयामध्ये आलेली होती?
त्यांच्यासोबत कोण व्यक्ती होते किंवा नेमकं कारण काय हे स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र त्या व्यक्तीला जेव्हा ताब्यात घेईल त्यावेळी पोलिसांकडनं अधिक माहिती दिली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलीकडेच मंत्रालय सुरक्षेसंदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घेतले जातात. अशा पद्धतीचे आंदोलन या लोकांकडनं केली जातात आणि याचमुळे मंत्रालयामध्ये प्रवेशावरती देखील अनेक निर्बंध आणण्यात येत आहे. मात्र तरीही देखील असे प्रकार घडते. यामुळं आता पुन्हा एकदा या संपूर्ण मंत्रालयाच्या सुरक्षेवर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
अक्षय, तू सांगितल्याप्रमाणे या व्यक्तीकडे कागदपत्र होती ज्यामध्ये काही सातबारा उतारे होते, अर्थातच जागेसंदर्भात काही मागणी असू शकते, मात्र कोणत्या भागामधून ही व्यक्ती आली होती या संदर्भातली काही माहिती कळू शकली आहे? अक्षय, माझा आवाज पोहोचतोय? तर अक्षय कुडकेलवार माझे सहकारी या संदर्भातली माहिती आपल्याला देत होते. मंत्रालयामधली ही दृश्य आपण पाहतोय. मंत्रालयातल्या जाळीवरती एका व्यक्तीनं उडी मारली होती, ज्या व्यक्तीला आता पोलिसांनी सुद्धा उडी मारून त्या ठिकाणी पोहोचून बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. मंत्रालयामध्ये आपल्या मागण्यांसाठी ही व्यक्ती आलेली होती आणि अनेकदा याआधी सुद्धा मंत्रालयामध्ये असेच प्रकार घडलेले आहेत. आपल्या मागण्या मंत्र्यांसमोर मांडण्यासाठी, अधिकाऱ्यांसमोर मांडण्यासाठी महाराष्ट्रामधून अनेक व्यक्ती येत असतात. मागण्या मान्य न झाल्यास लक्ष वेधण्यासाठी बऱ्याचदा व्यक्तींनी अशा मजल्यावरून उड्या मारलेल्या आहेत आणि त्यामुळेच मंत्रालयामध्ये सुरक्षेचा उपाय म्हणून या ठिकाणी जाळी लावण्यात आलेली आहे आणि सुदैवानं अशा पद्धतीने आता हे प्रकार घडल्यानंतर त्या व्यक्ती या सुरक्षा जाळीवरतीच अडकतात आणि दुर्दैवी घटना कुठलीही घडत नाही. पोलिसांनी या व्यक्तीला आता जाळीवरून सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. माझे सहकारी अक्षय या संदर्भातली माहिती देत होते. त्यानुसार या व्यक्तीकडे काही कागदपत्र होती, काही मागण्या होत्या आणि या कागदपत्रांमध्ये काही सातबारा उतारे होते. त्यामुळे एक साधारण अंदाज वर्तवला जाऊ शकतो की ही व्यक्ती आपल्या जागेसंदर्भातल्या काही मागण्या मान्य करून घेण्यासाठी किंवा आपली समस्या मांडण्यासाठी आलेली असावी. मात्र अशा पद्धतीनं सुरक्षा जाळीवरती उडी मारून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या व्यक्तीनं केलेला आहे. मात्र सुदैवानं या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी तत्काळ या व्यक्तीला बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, मंत्रालयातल्या जाळीवरती एका आंदोलकानं उडी मारलेली होती, मात्र या आंदोलकाला बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलेलं आहे.
आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होती, त्यामुळे अनेक मंत्री सुद्धा मंत्रालयामध्ये उपस्थित होते आणि अशा पार्श्वभूमीवरती पोलीस बंदोबस्त आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये मंत्रालयामध्ये ठेवला जातो आणि दररोज या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था तैनात असते. या व्यक्तीनं आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सुरक्षा जाळीवरती उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवानं सुरक्षा जाळी असल्यामुळे कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. पोलिसांनी तत्काळ या ठिकाणी उतरत या व्यक्तीला सुरक्षितरित्या बाहेर काढलेला आहे. आपल्या मागण्यांसंदर्भात लक्ष वेधण्यासाठी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, मंत्र्यांचं आणि अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी खरं तर या व्यक्तीनं ही कृती केलेली असावी. मात्र अशा पद्धतीनं कृती करून सरकारचं लक्ष वेधणं किंवा आपल्या जीवाशी खेळणं अतिशय दुर्दैवी आणि चुकीची घटना आहे. सुदैवानं पोलीस या ठिकाणी नेहमीच उपस्थित असतात आणि त्यामुळेच त्यांनी या व्यक्तीला सुरक्षा जाळीवरती उतरून बाहेर काढण्यात यश मिळवलेलं आहे. मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं आपल्या मागण्यांसाठी लक्ष वेधण्याकरता आत्महत्येचा प्रयत्न केला. मंत्रालयातल्या सुरक्षा जाळीवरती एका व्यक्तीनं आंदोलन करत आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अशा पद्धतीनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं मंत्रालयातल्या मध्यभागी सुरक्षा जाळी या आधीच लावण्यात आलेली आहे सुरक्षेचा उपाय म्हणून आणि त्यामुळेच या व्यक्तीवरती कोणताही दुर्दैवी प्रसंग ओढवला नाही आणि पोलिसांनी.